पत्रकार फाउंडेशनमध्ये आपलं हार्दिक हार्दिक स्वागत आहे.
नमस्कार.
बऱ्याच काही वर्षापासून तुम्ही सामाजिक कार्य करता, गोरगरिबांना न्याय देण्यासाठी काम करता, असे तुमचं नाव आहे आणि त्या माध्यमातून आता तुम्हाला खासदार व्हायचं आहे.
येस.
जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी का ह्या देशामध्ये चाललेला चालत असलेला भ्रष्टाचार भ्रष्टाचार कसा संपवता येईल म्हणून आपण कसे प्रयत्न करणार आहात?
भ्रष्टाचार संपवण्यासाठी दोन हजार दहा सालापासनं मी इंडिया अगेन्स्ट अगेन्स्ट करप्शन या संस्थेतनं पहिल्यांदा रस्त्यावर भूमिका घेऊन उतरलो. त्यानंतर अण्णा आंदोलनामध्ये त्याचं कन्व्हर्जन झालं आणि अण्णा आंदोलनानंतर इथला मी नाशिकचा फाउंडर झालो आम आदमी पार्टीचा. पार्टीचं जवळपास दहा वर्ष काम केलं. त्यानंतर पार्टीने मला काढून टाकलेलं आहे आणि त्याचा कारणच हे की भ्रष्टाचाराच्या विरुद्ध लढलो म्हणून आम आदमी पार्टीतनं काढलंय मला. आणि जी आम आदमी पार्टी भ्रष्टाचाराच्या विरुद्ध उभी राहिली होती तर त्यांनी एका मीडिया हाऊसच्या मालकाला आणि त्याच्या पोराला अटक झाली म्हणून मी जे काही आनंदोत्सव साजरा केला आणि दहा मिनिटाचं लाईव्ह करून त्यांना सांगितलं की आता मीडिया लाईनमध्ये तुम्ही काही काम करू नका, कारण तुमचं तोंड काळं झालेलं आहे कोळशाच्या खाणी, त्यामुळे तुमचा पेपर बंद करून टाका ऑल ओव्हर महाराष्ट्र. आणि ते होते राज्यसभेचे खासदार. राज्यसभेच्या खासदाराला ज्यांनी आम्हाला मतदान केलं होतं आम आदमी पार्टीला, तर त्या एका गिल्टी फिलिंगमधून माझ्या पक्षाने मला काढून टाकलं. तर भ्रष्टाचाराची लढाई right from the day one चालूच होती, आजही.